हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe मध्ये. तर फ्रेंड्स बघा, आपण पार्ट वन आणि पार्ट टू असे ऑलरेडी केले होते. त्यामध्ये आपण एक साडी स्टिच केलेली आहे. तर आता दुसऱ्या साडीची cutting आपण बघणार आहोत. एका साडीमध्ये दोन साड्या असं आपण इथे स्टिच केलेलं आहे, राईट. तर एक साडी आपण मस्तानी पूर्ण cutting आणि stitching बघितलेली आहे पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये. तर आता आपण मस्तानी एक शिवून झालेली आहे. तर आता आपण बघ बघत आहोत rajlaksmi sadi, ठीक आहे. तर ही साडी कमी असणार आहे. मागील जी होती ती वीस उंची होती. तर आत्ता जी आपण साडी स्टिच करणार आहोत ती थोडी कमी असणार आहे, म्हणजेच तीन ते साडेतीन वर्षाच्या मुलीची ही rajlaksmi sadi आपण स्टिच करणार आहोत. त्यासाठी उंची जी आहे ती अठरा इंच एवढी घेणार आहोत. तर कमरेचा चौथा भाग, आता बघा कमरेचा जो चौथा भाग आहे तो इथे मी आत्ता जिथे टाकत आहे त्या बाजूला टाकून घ्यायचं, बंद बाजू आहे पुढे, ठीक आहे. आणि बाजू इकडच्या साईडचा आपण सीटचा चौथा भाग टाकून घ्यायचं, खालच्या बाजूला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं, सीटचा चौथा भाग प्लस दोन इंच खालच्या बाजूला एक्स्ट्रा घ्यायचं आणि पुढे दोन इंच घ्यायचं, किंवा जर हेल्दी असेल बेबी तर तुम्ही अडीच इंचसुद्धा तिथे घेऊ शकतात. आणि कॉर्नरला काय करायचं, एक इंचवरती कॉर्नरला गोलवा द्यायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर गोलवा दिल्यानंतर खालच्या बाजूला आता बॉटम मोजायचं. तर बॉटम मोजण्या अगोदर काय करायचं, जी बंद बाजू आहे तिथे आपण टाकून घ्यायचं आहे पूर्ण उंची, ठीक आहे. तर आपली अठरा इंच एवढी उंची आहे, राईट. तर अठरा इंच प्लस एक अशी उंची आपण तिथे टाकून घ्यायची आहे. एक इंच आपण stitching साठी एक्स्ट्रा धरतो, तर मग एक इंच तिथे मी एक्स्ट्रा प्लस केलेला आहे. त्यानंतर पाच इंचाचा बॉटम आहे आणि त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि एक इंच घेऊन त्यानंतर वरच्या बाजूला जो आपण कॉर्नर घेतलेला आहे त्याच्या बाजूला तिरकस रेषा मारून घ्यायची आणि मग ते आपल्याला सगळं cutting करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये एकच लक्षात ठेवायचं फ्रेंड्स, हा जो कमरेचा भाग आहे हा प्रत्येक बेबीच्या हेल्थनुसार, मुलींच्या हेल्थनुसार येतो. कारण की बऱ्याच तीन ते साडेतीन वर्षाच्या मुली काही हेल्दी पण असतात आणि काही एकदम बारीक अशाही असतात. त्यामुळे कमरेचा चौथा भाग आपण मुलींवरती जशी साडी असेल तसं घ्यायचं आहे. पण उंची मात्र इथे मी फिक्स सांगितली तुम्हाला अठरा इंच, तीन साडेतीन वर्षाच्या मुलीला अठरा इंचची साडी ही येऊन जाते बघा, ठीक आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप साड्या बघितलेल्या आहेत. इथून मागे सुद्धा एक वर्षापासून दोन वर्षाची, एक वर्षाच्या मुलीची, दोन वर्षाच्या, तीन वर्षाची आत्ता चालू आहे आणि चार वर्षाची सुद्धा. ह्या अगोदरची साडी जी आहे ती चार ते साडेचार वर्षाच्या मुलीची आपण स्टिच केलेली आहे, ठीक आहे. स्टेप बाय स्टेप आपण साड्या इथे बघितलेल्या आहेत बघा, ठीक आहे. तर बघा जसं की ऑलरेडी एका साडीचे दोन आपण भाग करून घेतले होते. मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला हे दाखवून दिलेलं आहे की एका साडीचे आपण दोन भाग करून घेतलेले आहेत, मधोमध cutting केलेली आहे आणि मग त्याचा आपण असे भाग करून घेतलेले आहेत. ठीक आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे जो आपण दुसरा भाग जो राह राहिलेला होता, एक अगोदर आपण stitching केला तर उंचीच्या दुप्पट घेतलेला आहे पदराचं. तर बघा काठ हा विरुद्ध दिशेला येत होता इथे, बरोबर, त्यामुळे काठ cutting करून घ्यायचं आणि पुन्हा खालच्या बाजूने लावावं लागणार आहे, तो stitching करून घ्यावा लागणार. बघा आता जसं ठेवला ना तसं, ठीक आहे. त्यानंतर वरच्या बाजूला पाच इंच मी कमी केलं आणि तिरकस रेषा मारून मी तिथे ते cutting करून घेतलं. पदराची cutting झालेली आहे बघा, ठीक आहे. तर आता आपल्याला करायचं आहे कासोटा cutting. तर कासोटा हा डबल घ्यायचा आहे, त्यासाठी डबल मी इथे का कपडा घेतला, एकावर एक असं कपडा घेतला, काट आपल्या बाजूला केल्यानंतर उंचीच्या निम्मे असं माप घेतलं आणि त्यानंतर आपण जो बॉटम केलेला आहे cutting, म्हणजेच पॅन्टची cutting केलेली आहे ना, ती तिथे ठेवून घ्यायची आहे. आणि जो जेचा आकार आहे म्हणजे आपण जे माप ठेवलेलं आहे ना त्याच्या पुढच्या बाजूला जेचा आकार जसं आहे तसं शेप द्यायचं आणि व्यवस्थित खाली मात्र सरळ घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, कॉर्नरला गोलवा क्रिएट करायचा, तीन इंचाचा वगैरे गोलवा येतो तिथे, तर तीन इंचावरती कोपऱ्यातून मार्क करायचं आणि ते छान असं आपण तिथे काय करायचं, गोलवा क्रिएट करायचं आहे बघा. आणि त्यानंतर आपण वरच्या बाजूला मात्र सरळच घ्यायचं आहे, खालच्या बाजूला जिथे आता दिसत आहे तिथे व्यवस्थित गोलवा गोलवाच कट करायचं आणि वरच्या बाजूला मात्र सरळ घ्यायचं. आणि जिथे आता जेचा आकार येणार तिथे मात्र जेचा शेप जसं आहे तसं cutting करायचं आहे बघा, ठीक आहे. आणि इथे कापड जे आहे ते डबल घेतलेलं आहे मी, जेणेकरून हा जो आपला कासोटा आहे हा दोन कासोटे आपल्याला इथे लावायचे आहेत. आणि लहान मुलींच्या साडीला पण जर डबल कासोटा लावला तर ते खूप छान सुंदर दिसतं. छोटे छोटे कासोटे असतील तर आपल्याला तिथे ते दोन लावायचे असतात, ते खूप सुंदर दिसतं दिसायला, ठीक आहे. त्यानंतर बघा आता इथे जो राहिलेला आहे त्यामध्ये ना मला जे आपण पॅन्टचं cutting केलेलं आहे, ठीक आहे, तर पॅन्टच्या cutting चं मी पॅन्ट ठेवून घेणार. डबल कपडा केला बघा आणि डबल कपडा करून जेवढा आपलं आहे तेवढं मी ठेवून घेतलेला आहे. वरच्या बाजूला एक्स्ट्राचा कपडा ठेवलेला नाही, फक्त दोन दोन किंवा अडीच इंच एवढाच एक्स्ट्राचा कपडा होता तो मी तेवढाच ठेवलेला आहे. तर का, कारण की खूप लहान मापांनासुद्धा तुम्ही जास्त काही प्लेट्स घ्यायची इथे गरज नसते, कारण की लहान मुलींना ते जास्त आवरायलाही जमत नाही. जर साधी nauvari sadi वगैरे असेल तर ते ठीक आहे, पण मस्तानी कासोटी वगैरे तुम्ही जर शिवत असाल तर जास्त प्लेट्सच्या गरज नाही, थोड्याफार प्लेट्स घेतल्या तरी होतं, कारण की पुढील कासोटाच मुलींना सांभाळावं लागतं. त्यातल्या त्यात जर तुम्ही आणखी प्लेट्स वगैरे घेतल्या तर त्यांना ती साडी खूप असं अवघडसारखं होतं. त्यामुळे काय करायचं, शक्यतो आपण प्लेट्स ज्या घेणार ह्या कमी ठेवायच्या आहेत लहान मुलींसाठी. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं चार वर्षाच्या पाच वर्षाच्या मुलीच्या साडीमध्ये थोड्याशा प्लेट्स ह्या जास्त घेतल्या तरी चालतात, पण लहान मुलींना तीन वर्षाच्या मुलींपर्यंत तुम्ही प्लेट्स ह्या कमीच घ्यायच्या आहेत. आणि त्यातल्या त्यात जर मस्तानी किंवा rajlaksmi sadi असेल तर प्लेट्स मात्र नक्कीच कमी घ्यायच्या आहेत बघा. ठीक आहे, तर आता इथे पॅन्टची सुद्धा cutting करून झाली, जसं आहे तसं मी ठेवलं आणि अडीच तीन इंच फक्त जास्त होतं तेवढाच मी कपडा जास्त घेतलेला आहे. आणि आता बघा, आता उरलेल्या सगळ्या कपड्या कपड्यामध्ये आपल्याला करायचं आहे प्लेट्स, बरोबर. तर आता हा जो कपडा आहे हा दीड मीटर उरलेला आहे. तर मी पहिला जी आपण मागील मस्तानी साडी शिवली ना त्यामध्ये आपण हे जे काट आहेत ना ते कट केले नव्हते. तर आता ह्या मेथडमध्ये, आत्ताच्या राजलक्ष्मीच्या मेथडमध्ये हे जे काट दिसत आहे ना तुम्हाला ते कट होणार आहेत आणि तेच काट मी तिरकस मा तिरकस तिथे ते लावणार आहे. ठीक आहे, तर आता काय करणार आहे, हे जे काट आहेत ना हे मी पहिले cutting करून घेणार आणि त्यानंतर तिरकस रेषा, आता जिथे मी मार्क करत आहे बघा, ठीक आहे, कॉर्नरवरती तिथे दीड इंच अंतर ठेवायचं आहे आपल्याला आणि दीड इंच अंतर ठेवून काय करायचं, हा जो कापड आहे हा सरळ करून घ्यायचं आणि त्याचं काट पहिले काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता इथे बघा फ्रेंड्स, इथे मी जसं सांगितलं तुम्हाला की आपण तिकडे दीड इंचवरती मार्क केलेला आहे ना, तर हा जो मार्क आहे ना हा तिरकस इकडच्या बाजूला सुरुवातीला सहा इंच सोडून द्यायचं आणि सरळ टेप तिरकस ठेवायचा दीड इंचच्या तिथे आणि व्यवस्थित रेषा मारून घ्यायची आहे. ठीक आहे, रेषा मारून झाल्यानंतर तिथे काय करायचं आहे, तिरकस जे जसं की जसं तिरकस ठेवलेलं आहे तसंच आपल्याला ते cutting करून घ्यायचं आहे बघा. ठीक आहे, त्यानंतर हे जे cutting करून झालेलं आहे तिथे पुन्हा आपल्याला जो काठ आपण कट केलेला आहे तो काठ मात्र आता इथे लावायचं आहे. ठीक आहे, तर हा काठ आपल्याला इथे मशीनवरती जॉईन करून घ्यायचं. तर बघा इथे आता मी हा जो काठ आहे आपला तो मी cutting करून पुन्हा तो स्टिच करून घेतला. तर आता आपल्याला प्लेट्स बनवायच्या आहेत. तर प्लेट्स बनवण्यासाठी काय करायचं, जिथे जेचा आकार आहे वरच्या बाजूला तिथे तीन इंच सोडून द्यायचं आणि पुन्हा तीन तीन इंचवरती आपल्याला इथे मार्क करायच्या आहेत बघा. तर बघा इथे मार्क झाल्यानंतर आता हे जे आहे तीन तीन इंचवरती आपण मार्क केलेलं बरोबर, तर तीन तीन इंचवरती जे मार्क केलेलं आहे तर ते व्यवस्थित तिथे घडीवर घडी ठेवायचे आहे, प्लेट्सवर प्लेट घ्यायचे आहेत. आणि प्लेट्स करताना एक लक्षात ठेवायचं की वरच्या बाजूला एक टाचणी पिन लावायची आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा एक टाचणी पिन आपल्याला इथे लावायची आहे बघा. म्हणजे काय होतं, ज्यावेळी आपण वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला दोन्ही बाजूला टाचणी पिन लावतो त्यावेळी ना मग ते व्यवस्थित शेपमध्ये येतं.
ठीक आहे. तर बघा पुढे पुढचा जसं आपलं मार्क आहे तसं सेम आपण एकावर एक अशा व्यवस्थित प्लेट्स ठेवून घ्यायच्या आणि त्या व्यवस्थित सेट करायच्या आहेत. जसं आपण मस्तानीला केलं तसंच आहे, फक्त इथे हा जो काठ आहे हा मी तिरकस मशीनवरती लावून घेतला, कारण की ह्याने काय होतं, राजलक्ष्मी जर तुम्हाला स्टिच करायची असेल तर ह्या पद्धतीने करा आणि मस्तानी जर करायची असेल तर पार्ट वनमध्ये जी पद्धत सांगितली त्याने करा. ठीक आहे. तर असं करायचं आहे, एकावरती एक छान अशा प्लेट्स ठेवायच्या आहेत आणि थोडं थोडं स्पेस ठेवायचा. मस्तानी साडीसाठी आपण अर्धा इंच स्पेस ठेवला तरी चालतं, पण ज्यावेळी आपण राजलक्ष्मी साडी स्टिच करतो ना त्यावेळी फक्त पाऊण इंच एवढंच, पाव इंच पाव इंच एवढा स्पेस ठेवायचा आहे. म्हणजे जेवढ्या जास्तीत जास्त प्लेट्स ह्या जवळ घेता येतील तेवढ्या जास्तीत जास्त जवळ घेण्याचा ट्राय करायचा आहे बघा. आणि एकावरती एक अशा छान अशा सुंदरशा प्लेट्स आपल्या इथे तयार होतात. ठीक आहे. तर अशा सगळ्या प्लेट्स आपण लावून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, शेवटची जी प्लेट्स आहे तिचं थोडंसं अंदाज घेऊन ती उभी ठेवायची आहे बघा. तर बघा सगळ्या प्लेट्स लावून झाल्यानंतर असं छान असं आपल्या साडीला लूक येतो आणि असं छानशी प्लेट्स आपल्या तयार झालेल्या आहेत. लास्टला आपण राजलक्ष्मी करतो. तर बघा फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स, पार्ट थ्रीमध्ये आपण दुसऱ्या साडीची पूर्ण cutting बघितलेली आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या पार्ट फोरमध्ये, ज्यामध्ये आपण बघणार आहोत ह्या साडीची पूर्ण stitching. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.